नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
या सर्वांचं सर्वांची उत्स्फूर्त भावना आपण त्यांचं स्वागत करतो आहोत. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यानंतर अधिकचा वेळ न दवडता.
तुमच्या गडांवर तुम्ही मगाशी तावरे सांगितलं तसं कोण पंडित असतील आणि कोण पवार असतील असे महाराष्ट्रभर आहेत, त्यांच्या दरवाजावर जाऊन भिका मागण्याची आणि भिकाऱ्यासारखं उभा राहण्याची गरज राहणार नाही. आमचा महाराष्ट्र हा छत्रपतींचा महाराष्ट्र आणि त्याची जनता स्वाभिमानानं उभी राहिली पाहिजे.
अहो यांनी केलंय काय? विकास फक्त त्यांचा झालाय आणि विकास त्यांचा होऊन आपण सगळं काही भकास झालेलो आहोत. आज गावोगाव खेड्यापाड्यात जाऊन पाहिलं तर रस्ते नाही, पाणी नाही, पंधरा पंधरा दिवस लाईट नाही, लोकांना पगार सुद्धा लावलेली नाही. आम्ही पगार लावले भाऊ, आम्ही पगार लावले. श्रावण बाळ निराधार योजना, या योजनेतून त्यांना पगार लावली तर ह्या विजयराजेंनी त्याच्यावर स्टे आणण्याचं काम केलं. स्वयंभूराजे म्हणतात त्यांना. मला इथं आवर्जून सांगायचंय, या महाराजांसारखा एकच राजा इथं होऊन गेला, त्याची उपाधी कोणीच इथं घेऊ नये, त्यांची उपाधी कोणीच घेऊ नये. शिवछत्र परिवार म्हणून म्हणून स्वतः स्वतःचा डांगोरा पेटवत बसतात, लोकांना दबाव दडपशाहीमध्ये घेतात आणि जाणीवपूर्वक स्वतःच्या साठी खुर्ची, सत्तेची खुर्चीचा आकस त्यांच्या मनात आहे म्हणून तिथं शिवछत्राचं नाव पुढं करतात. मला एकाने मी एक मला एक व्हिडिओ दिसला की शिवछत्र परिवाराने कोरोनाच्या काळामध्ये सगळ्या सर्वसामान्य लोकांसाठी काम केलं. कधी आले हो शिवछत्र परिवाराची गाडी तुमच्याकडं? आली का कधी? बोलते बा, आली का कधी? आले का व्हेंटिलेटर द्यायला, ऑक्सिजन द्यायला? परंतु माझे पती बाळासाहेब म्हस्के हे गावोगाव दारोदार जाऊन भाजीपाला वाटण्याचं काम करत होते. अँब्युलन्स तिथं लोकांना दिली होती आणि त्या काळामध्ये कोणी तोंडही एकमेकाचं बघत नव्हतं, बोलत नव्हतं. अशा कठीण काळामध्ये आम्ही उभे राहिलो. महिलांना तीर्थयात्रा घडून आणल्या, हे पुण्याचं काम आहे. अहो विकासाच्या पलीकडे सुद्धा एक माणुसकीचं नातं असतं आणि माणुसकीच्या नात्यानेच आपण एकमेकांना सहकार्य करायचं. आज जर बघितलं तर दुसऱ्या पंडित आहेत बदामामा पंडित तुमच्या तालुक्याला, परंतु आतापर्यंत एकही एम I D C इथं आली नाही. फक्त राजकीय सत्ताच त्यांच्याकडे त्यांनी ओढून घेतली. ते एकाच गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत की त्यांच्या घरापर्यंत जाता येते, त्यांच्या किचन मध्ये जाता येते. अहो किचन मध्ये गेलं काय? आपल्या घरात किचन नाही का? का दूध भेटत नाही आपल्याला?
अहो, यांनी सत्ता घेतली तर निदान काहीतरी यांचे गडगंज श्रीमंत आहेत, काहीतरी तुमच्यासाठी करायला पाहिजे होतं, काहीतरी योगदान पाहिजे. आज झालं तिसरे पवार स्वतःचे असे तसे निर्णय घेऊन सध्याच्या कालावधीमध्ये स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. पुनरुज्जीवीकरण झालं पाहिजे. मोठ्या मोठ्या बाता बडाया मारल्या. अहो, इथं गावात लोकांना जायला रस्तेच नाहीत, यायला पांदन, शेतातून यायला पांदन रस्ते नाहीत. अनेकही असे अजूनही गावं आहेत मतदारसंघामध्ये की पाऊस जास्त झाला, नदीला पाणी आलं तर गावाचा संपर्क तुटतो. तिथं फक्त काम कागदोपत्री झालेली आहे, तिथं फक्त कामं कागदपत्री झालेली आहेत. आणि एवढं मोठं पाप त्यांनी त्यांच्या माथ्यावर घेतलेलं आहे. आज आपला गेवराई मतदारसंघ हा फार फार विस्तृत आहे. इथं शेतकरी मोठा वर्ग आहे, ऊस उत्पादक आहेत. आज आपल्या जीवावर यांची कारखाने आहेत, यांच्या संस्था आहेत, यांचे बंगले आहेत आणि यांनी आपल्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या काटे मारण्याचं काम केलेलं आहे. दैठण गाव आमच्या सर्कलमध्ये येतं, तिथं विकास नाही, काही नाही, लाईट नाही. आणि त्या गावातील लोक सांगतात की यांना आम्ही कदरलोय.
सभा होणार आहेत, त्यामध्ये नक्कीच आमच्याबाबत बोलणार आहेत, उल्लेख करणार आहेत, ते तुम्ही सर्वजण ऐका. आणि हे तालुका दबाव दडपशाहीमधला आहे. आज आम्ही एवढं मोठं धाडस केलंय की यांच्या विरोधात आम्ही वर आलोय पवार पंडितांच्या. आणि आताच तुम्ही बघितलं जयसिंग जयसिंग पंडितांचा एक व्हायरल झालेला व्हिडिओ आहे की आमचा वस्तारा बिना पाण्याचा तयार आहे. हे काही हे डायरेक्ट धमकी आहे, सर्वसामान्य जनतेला धमकी आहे. आणि त्याचे पडसादही असू शकतात. त्याच्यानंतर दुसरा पडसाद असा आहे की आमच्याच काही माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या भावांना काल हेलिपॅडची तयारी करत असताना या लोकांनी जाणीवपूर्वक गुंडागर्दीच्या यांनी कानाला गन लावणं, गाडीमध्ये घेऊन जाऊन मारहाण करणं, ह्या घटना घडलेल्या आहेत. आता ही अदृश्य शक्ती आमच्यासोबत आहे, ह्याचा कुठलाही परिणाम इथं होणार नाही. तुम्ही माझा सेल्फ कॉन्फिडन्स बघत असाल, माझ्या चेहऱ्यावर कुठलंच म्हणजे कुठलं टेन्शनही नाही, काही नाही. आमचा विजय पक्का आहे, ह्या कुठल्याच गोष्टीचा परिणाम इथं होणार नाही.
गेवराई तालुक्यात आपण ज्यावेळेस प्रचाराला जात आहेत, पूर्ण सर्कलमध्ये जे काही गेवराई तालुका मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आपल्याला जे काही अ, मतदाराकडून जो काही रिस्पॉन्स भेटतो, हा रिस्पॉन्स कसा आहे आणि तुम्हाला मतदार आपला भावना व्यक्त करण्याचं कशा पद्धतीने सांगतात?
नक्कीच खूप पॉझिटिव्ह परिणाम आहे आणि ही सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे. मी भाषणातून बोललं की चमकोगिरीचे कार्यकर्ते आमच्याकडे नाही आहेत, जे की काही ना काही दहा लाखाचं काम, पाच लाखाचं काम अशी खोटी आश्वासनं घेऊन स्वतःचा आत्मविश्वासघात करत बसलेली आहेत. तशी आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत. आम्ही ही खोटं आश्वासनं देणाऱ्यांपैकी नाही. सर्वसामान्य जनता ही गोरगरीब जनता आहे. आम्ही डोअर टू डोअर प्रचार केलेला आहे. एवढंच काय तर मुंडे साहेबांनी जनतेमध्ये जाऊन त्यांच्या मनामध्ये घर केलं, त्याचप्रकारे आम्ही सर्वसामान्य जनतेच्या घरात जाऊन आम्ही त्यांच्या मनामध्ये जागा बनवतोय. म्हणून ही सर्वसामान्य जनतेसोबत आहे. हा प्रतिसाद खूप पॉझिटिव्ह आहे, चांगला आहे आणि हा बदल घडणार आहे.
सध्या गेवराई तालुक्यामध्ये काही जरांगे पॅटर्न नावाचं जे काही वादळ तयार झालेलं आहे, ह्या वादळाच्या माध्यमातून तुम्हाला नेमका रिस्पॉन्स वाटतो का मराठा समाज आपल्याला मतदान करू शकतो?
हे बघा, एकतर मी या विचारांची आहे. जर एक नेतृत्व पुढे येत आहे तर त्याला जातपात धर्म नसावी. त्याच विचारांनी मी आतापर्यंत जशा जशा घटना घडत गेल्या त्यानुसार मी का कार्यशील राहिले, प्रयत्नशील राहिले, तशा तशा मी भूमिका घेत गेले. म्हणून मला या जरांगे फॅक्टर असेल किंवा ओबीसी असेल विषय, हा ह्या गोष्टींचा काही परिणाम होणार नाही. नक्कीच सगळे सोबत आहेत, सर्व सर्वसमावेशक म्हणून आज आम्ही काम करत आहे, म्हणून सर्व समावेशक जनता आमच्या सोबत आहे, सर्व जात पात धर्म सगळीच लोक सोबत आहे.
या ठिकाणी स्वतः मनसेचे उमेदवार यांनी आपली भावना जी व्यक्त केली आणि येणाऱ्या वीस तारखेला जनतेंना आवाहन केलं की रेल्वेच्या इंजिनसमोरून बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने विजय करा, असं त्यांच्या बोलण्यात येत आहे. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा बहुजन सैनिक महाराष्ट्र. कॅमेरामॅन.